गावी आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि ऑल इंडिया किसान सभेमार्फत आदिवासी अधिकार परिषद घेण्यात आली. याच गावातून काही वर्षापूर्वी एक मोठा मोर्चा धुळ्यापर्यंत नेण्यात आला होता आणि त्यात आदिवासींना जंगल जमिनीचा दोन हजार सहा सालचा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी व्हावी अशी मागणी करण्यात आली होती. त्याच्यानंतर अनेक अनेक आदिवासींना जे फॉर्म देण्यात आले, परंतु अद्यापही त्यांच्या नावाने सातबारे झालेले नाहीत आणि हा अन्याय आहे आणि म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ही परिषद होती. त्या परिषदेमध्ये अनेक ठराव मंजूर झाले. त्याच्यामध्ये एक ठराव जंगल जमिनीच्या कायद्याची अंमलबजावणी करावी, जंगल जमीन कसणाऱ्यांना सातबारा द्यावा ही आहेच. पण त्याचबरोबर इथे जे अपघात होतात त्या अपघातासाठी आदिवासींना धुळ्याच्या कोर्टात जावं लागतं आणि पैसे खूप खर्च करावे लागतात. हा खर्च त्यांचा वाचावा, वेळ वाचावा म्हणून शिरपूर येथे का-, कार्यालय, न्यायालयीन कार्यालय सुरू करावं अशी मागणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर काही आदिवासी तरुणांवर खोट्या अट्रॉसिटीच्या केसेस काढण्यात आलेल्या आहेत, त्याही रद्द कराव्यात अशी मागणी या परिषदेमध्ये करण्यात आलेली आहे. तसंच या, या परिषदेमध्ये आदिवासींना पूर्णपणे आर्थिक मदत द्यावी आणि त्याला सक्षम करावं अशीही मागणी करण्यात आली. मा-, या परिषदेच्या अध्यक्षस्थानी माझे सहकारी महाराष्ट्र राज्याचे सहसचिव कॉम्रेड राजू देसले होते.